नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरी शहरातील अतिक्रमणे काढण्यास झाली सुरुवात, व्यापारी व्यावसायिकांची धावपळ आणि मनात धडधड. सध्या अहिल्यानगर जिल्हा आणि तालुक्यात अतिक्रमणे काढण्याची मोहीम चालू आहे. अशातच अहिल्यानगरमधील तालुका राहुरी येथील शहरात आज शुक्रवारपासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरुवात झाली आहे. जेसीबीच्या सहाय्याने आणि पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढले जात आहे. जिल्ह्यात सर्व शहरात अतिक्रमण काढले जात असताना राहुरी शहरातील अतिक्रमण काढण्याबाबत राहुरी नगर परिषदेकडून अतिक्रमणधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या कडक कारवाईमुळे अतिक्रमणधारकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. अतिक्रमण काढण्यासाठी दिलेली मुदत संपल्यानंतर आजपासून नगर परिषद मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली इतर अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस प्रशासनाने नवीन पेठ व इतर भागात दाखल होऊन जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. यावेळी छोटमोठ्या व्यापाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.